नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अनैतिक संबंधाला विरोध केल्याच्या रागातून सशस्त्र दरोडा टाकायला लावल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. jath तालुक्यातील उटगी गावातील वस्तीवर आठ जणांनी हा सशस्त्र दरोडा टाकलाय. या दरोड्याचा शिताफीने तपास करत अवघ्या अठ्ठेचाळीस तासात पोलिसांनी दोन दरोडेखोरांना जेरबंद केलंय. या प्रकरणात सुरेश काळे आणि पप्पू परीट यांना अटक केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अनैतिक संबंधाच्या कारणावरून चक्क दरोडा टाकायला लावलेल्या या घटनेची जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. jath तालुक्यातील उटगी गावात सोमवारी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास आठ दरोडेखोरांनी घराचा दरवाजा तोडून सशस्त्र दरोडा टाकला होता. या दरोडेखोराने शस्त्राचा धाक दाखवून फिर्यादी आणि त्याच्या भावाला मारहाण करत त्यांच्याकडून रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने चोरून नेले होते. याबाबत गुन्हा उमदी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. jath पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने या दरोड्याच्या तपासाची सुरुवात केली असता त्यांना jath येथील सुरेश मनोहर काळे याने त्याच्या साथीदारासह सदरचा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. सदरच्या सुरेश काळे या आरोपीस ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने हा गुन्हा आपण पप्पू रामचंद्र परीट राहणार jath याच्या सांगण्यावरून केला असल्याची कबुली दिली. पोलिसांनी यानंतर तातडीने पप्पू परीट याला देखील ताब्यात घेतले. यावेळी गुन्ह्याचे कारण विचारलं असता परीट याने अत्यंत धक्कादायक अशी माहिती दिली. पप्पू परीट याने तपासात सांगितले की त्याच्या असलेल्या अनैतिक संबंधास फिर्यादीचा भाऊ विरोध करत होता. फिर्यादीचा भाऊ विरोध करून त्यास दमदाटी करत असे. याचा बदला घेऊन त्यास धडा शिकवण्यासाठी त्याने त्याच्या परिचयाचा इसम सुरेश काळे यास काही पैसे देऊन सदरचा गुन्हा करण्यासाठी सांगितले होते. सुरेश काळे याने त्याच्या साथीदारांना घेऊन फिर्यादी व त्याच्या भावाला मारहाण करून वरीलप्रमाणे पैसे व दागिने चोरून नेले होते. अनैतिक संबंधाच्या कारणावरून अनेक वेळा मारहाण किंवा खुनी हल्ले देखील होत असतात. मात्र या कारणावरून चक्क दरोडा टाकायची सुपारी दिल्यामुळे या घटनेची जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे.